नमस्कार मित्रांनो, श्री क्षेत्र चाकरवाडी बाळनाथ महाराज मंदिर या ठिकाणचा जो परिसर आहे, परिसर स्वच्छ करण्यात येत आहे. कारण श्रावणच्या सोमवार, तिसरा सोमवार या ठिकाणी पालखी सोहळा असतो आणि या पालखी सोहळ्याच्या निमित्तानं या ठिकाणचं जे गवत आलेलं आहे या ठिकाणी ग्रामस्थाच्या माध्यमातून स्वच्छता मोहीम राबवण्यात येत आहे. आणि हे तीर्थक्षेत्रावरचं जी फवारणी चालू आहे ते गवतासाठी आपण फवारणी करत आहोत. पण या ठिकाणी खूप असं गवत आलेलं आहे, पाहू शकता. आणि या ठिकाणी बूम स्प्रेअर पाहू शकता, या ठिकाणी बूम स्प्रेअर घेतलेला आहे, जेणेकरून जे भाविक भक्त येणार आहेत त्यांना या ठिकाणी उभा राहण्यासाठी किंवा बसण्यासाठी स्वच्छता राहावी त्या ठिकाणी, त्यासाठी ही मोहीम राबवण्यात आलेली आहे. चाकरवाडी परिसरातील सर्व ग्रामस्थ, गावकरी मंडळी आणि अवतीभोवतीचे आजूबाजूचे जे गाव आहेत त्या ग्रामस्थाच्या वतीनं या चाकरवाडी तीर्थक्षेत्राचं परिधान झालेलं आहे आणि सर्वच लोक या ठिकाणी येत असतात. श्रावणच्या तिसऱ्या सोमवारी यात्रा असते आणि त्यांच्या वतीने देखील आपण या ठिकाणी परिसर स्वच्छ करत आहोत. आणि हा जो सप्ताह आहे फक्त ग्रामस्थ, गावकरी ग्रामस्थ यांच्या माध्यमातून करण्यात येतो. पाहू शकता या ठिकाणी बाळनाथ महाराजचं मंदिर आहे. आणि हा जो परिसर आहे स्वच्छ करण्यात येत आहे. पाहू शकता खूप असं तण आलेलं आहे आणि तणामध्ये गावकरी कष्ट करून यामध्ये फवारणी करत आहेत, जेणेकरून श्रावणच्या तिसऱ्या सोमवारी या ठिकाणी उभा राहण्यास मोकळीक मुबलकताने ग्रामस्थांनी किंवा भाविक भक्तांनी उभा राहावं, त्यासाठी हे तणनाशक मारून आपण या ठिकाणचं तण गायब करणार आहोत. मोठी अशी ग्रामस्थाच्या वतीनं स्वच्छता मोहीम चालू आहे, कारण हा परिसर पूर्ण स्वच्छ झाला पाहिजे असं ग्रामस्थांचं म्हणणं येतं आणि स्वच्छ देखील करतात.